नमस्कार. आज आपण लातूर जिल्ह्यातल्या एका घटनेबद्दल बोलणार आहोत. तुंगी गावची ही घटना आहे. खूपच म्हणजे धक्कादायक.
हो, खरंय. योगेश जाधव नावाचा 23 वर्षांचा तरुण, त्याचा मृत्यू झाला.
आणि सुरुवातीला वाटलं की ही आत्महत्या आहे, पण तसं नव्हतं.
हो. अगदी. म्हणजे 28 जानेवारी 2024ची गोष्ट आहे ही. सकाळी सकाळी योगेशचा भाऊ सचिन, त्याने पोलिसांना फोन केला.
काय सांगितलं त्याने?
सांगितलं की माझा भाऊ योगेश याने शेतात जाऊन एका पत्र्याच्या शेडमध्ये गळफास घेतलाय.
ओके, म्हणजे प्रथमदर्शनी आत्महत्या.
हो, पोलिसांनी पण तसंच गृहीत धरलं सुरुवातीला, कारण योगेशची पार्श्वभूमी पण तशीच होती. म्हणजे तो आधी आई-वडिलांना मदत करायचा शेतीत.
हां.
पण वडिलांच्या मृत्यूनंतर तो पूर्णपणे दारूच्या आहारी गेला. घरात सतत भांडणं, आईला शिवीगाळ, मारहाण.
म्हणजे कुटुंबाला त्याचा खूप त्रास होता.
खूप जास्त. त्यामुळे सचिनने जेव्हा सांगितलं की त्याने आत्महत्या केली, तेव्हा कदाचित पोलिसांनाही ते शक्य वाटलं असेल. त्यांनी आत्महत्येची नोंद पण केली होती.
पण मग काहीतरी गडबड वाटली पोलिसांना, म्हणजे घटनास्थळी काहीतरी वेगळं दिसलं का?
हो, अगदी. पोलिसांचं लक्ष गेलं काही गोष्टींकडे. पहिली गोष्ट म्हणजे ज्या दोरीने गळफास घेतल्याचं म्हटलं होतं, ती जशी बांधली होती आणि शेडच्या अँगलला जशी घासली होती, ती पद्धत आत्महत्येसारखी नव्हती.
हं, हं.
म्हणजे कोणीतरी नंतर मृतदेह तिथे आणून लटकवल्यासारखं वाटत होतं.
अच्छा, अजून काय?
हो, योगेशच्या शरीरावर पण, म्हणजे पाठीवर, खांद्याजवळ, छातीजवळ मारल्याच्या खुणा दिसत होत्या.
अरे बापरे, म्हणजे मारहाण झाली होती.
असं दिसत होतं. आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे गळ्याभोवती जो फास आवळल्याची खूण होती ती एकदम ताजी वाटत नव्हती. म्हणजे कदाचित मृत्यू आधीच झाला असावा आणि मग फास लावला असावा.
म्हणजे संशय बळावला की हे साधं प्रकरण नाहीये.
बरोबर. मग खरा तपास सुरू झाला तो शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर.
काय निष्पन्न झालं अहवालातून?
अहवाल खूपच धक्कादायक होता. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की योगेशचा मृत्यू गळफासामुळे झालेलाच नाहीये.
काय म्हणता?
मग मृत्यूचं कारण होतं जबर मारहाण. त्याच्या डोक्याला, छातीला गंभीर इजा झाल्या होत्या. आतमध्ये रक्तस्राव झाला होता. हा स्पष्टपणे खून होता.
बापरे, म्हणजे आधी मारून टाकला आणि मग आत्महत्येचा बनाव रचला.
अगदी. हे स्पष्ट झाल्यावर पोलिसांचा संशय थेट कुटुंबावर गेला, म्हणजे भाऊ सचिन आणि आईवर.
मग काय झालं? त्यांनी चौकशी केली?
हो, सचिनला पुन्हा बोलवलं चौकशीसाठी. सुरुवातीला तो नकारच देत होता, पण पोलिसांनी जरा पोलिसी खाक्या दाखवल्यावर तो नोडला.
आणि त्यांनी कबूल केलं?
हो, त्याने सगळं सांगितलं. कबूल केलं की त्याने आणि त्याच्या आईने मिळून योगेशला मारलं आहे.
आई आणि भावानी मिळून?
पण का? म्हणजे इतकं टोकाचं पाऊल का उचललं?
कारण तेच, योगेशचा असह्य झालेला त्रास. सचिन म्हणाला की तो रोज प्यायचा, आईला मारायचा, शिवीगाळ करायचा आणि घटनेच्या रात्री पण त्याने आईला खूप मारलं, लाथाबुक्क्यांनी मारलं.
अरे देवा.
तेव्हा त्याची आईच सचिनला म्हणाली की आज याला संपूर्णच टाकू, नाहीतर हा आपल्याला मारून टाकेल एक दिवस.
म्हणजे त्या क्षणी घेतलेला निर्णय होता हा, रागाच्या भरात.
हो, मग त्या रात्री आई आणि सचिन दोघांनी मिळून घरातच योगेशला मारहाण केली.
हां.
काय म्हणतात त्याला, सोंड्या काठी, म्हणजे जाड बांबूची काठी. त्याने आणि लाथाबुक्क्यांनी बेदम मारलं.
आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला.
हो, तो शांत झाल्यावर त्यांच्या लक्षात आलं की तो गेलाय. मग ते घाबरले.
साहजिक आहे.
मग काय केलं त्यांनी?
मग त्यांनी ठरवलं की पुरावा नष्ट करायचा, आत्महत्येचा बनाव रचायचा. रात्रीच्या अंधारातच त्यांनी योगेशचा मृतदेह उचलला.
घरातून.
हो, घरातून उचलून शेतातल्या त्या पत्र्याच्या शेडमध्ये नेला आणि दोरीने लटकवून टाकला.
आणि सकाळी सचिननेच पोलिसांना फोन केला की भावाने आत्महत्या केली आहे.
बरोबर, असा सगळा बनाव त्यांनी रचला होता.
किती किती भयानक आहे हे सगळं. गावात काय प्रतिक्रिया होती यानंतर? ही बातमी कळल्यावर तर खळबळ उडाली असेल. प्रचंड खळबळ उडाली तुंगी गावात. आईनेच मुलाला मारलं, भावाने भावाला मारलं, ही बातमी ऐकून लोक हादरलेच. पण काही लोक ज्यांना योगेशचा त्रास माहीत होता ते आई आणि सचिनची बाजू पण घेत होते.
म्हणजे सहानुभूती होती त्यांना.
काही प्रमाणात, की किती सहन करणार बिचारे असंही बोलणारे होते. पण अर्थात कायद्याच्या दृष्टीने हा गंभीर गुन्हा आहे.
नक्कीच. आता कायदेशीर कारवाई काय सुरू आहे?
पोलिसांनी आई आणि सचिन दोघांनाही अटक केली आहे. त्यांच्यावर भारतीय दंडविधान कलम 302 म्हणजे खुनाचा गुन्हा दाखल केलाय.
आणि ते आता कोठडीत आहेत.
हो, न्यायालयीन कोठडीत आहेत सध्या.
हे सगळं ऐकल्यावर अंगावर काटा येतोय खरं तर. एका व्यसनामुळे, घरातल्या हिंसाचारामुळे एक अख्खं कुटुंब कसं उद्ध्वस्त झालं.
बरोबर. एक मुलगा मेला आणि आई व दुसरा मुलगा तुरुंगात. नाती कशी संपून जातात त्याचं हे एक भीषण उदाहरण आहे.
आणि मूळ कारण म्हणजे ते व्यसन आणि त्यामुळे वाढलेला हिंसाचार.
हो, योगेशचं वागणं नक्कीच चुकीचं होतं, यात शंका नाही. पण त्यावर हिंसा हा उपाय असू शकत नाही. त्यानं तर शोकांतिका आणखी वाढवली.
आणि यातून हेही दिसतं की सत्य लपत नाही. कितीही प्रयत्न करा, पुरावे आणि तपास सत्य बाहेर आणतातच.
अगदी. कितीही हुशारीने बनाव रचला तरी काहीतरी धागा सापडतोच.
पण या घटनेनंतर एक मोठा प्रश्न मनात येतो, म्हणजे जेव्हा कुटुंबात अशी परिस्थिती येते, टोकाचा हिंसाचार, व्यसनाधीनता, तेव्हा मदतीसाठी काही यंत्रणा आहे का आपल्याकडे?
हाच कळीचा मुद्दा आहे. वेळीच हस्तक्षेप झाला असता, योगेशला व्यसनमुक्तीसाठी मदत मिळाली असती किंवा कुटुंबाला समुपदेशन मिळालं असतं, तर कदाचित ही वेळ आली नसती.
बरोबर, म्हणजे फक्त कायदा आणि सुव्यवस्था नाही, तर सामाजिक पातळीवर, मानसिक आरोग्याच्या पातळीवर काय करता येईल याचा विचार व्हायला हवा.
निश्चितच. नाहीतर अशी कुटुंब आतल्याआत घुसमटून उद्ध्वस्त होत राहतील.
ही घटना फक्त एका कुटुंबाची नाही, ती आपल्या समाजासाठी एक विचार करायला लावणारी घटना आहे.